Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी नुकताच राज्यातील संपूर्ण परिस्थितीवर भाष्य केले. मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवारांवर जोरदार टीका केली. अंजली दमानिया यांनी म्हटले की बारा ऑक्टोबरला आरटीआय कायदा आपल्या देशाला आला. आरटीआय कायद्याला फारसे कोणी महत्त्व देत नाहीत. खरी लोकशाही हवी असेल तर मदतीचा अधिकार सगळ्यांना हवा. हा कायदा पूर्ववत करण्यात आला पाहिजे. यासोबतच त्यांनी गुंड निलेश घायवळ प्रकरणावर भाष्य करत म्हटले की सगळ्या गुंडांसोबत सगळ्या राजकीय नेत्यांचे फोटो कसे, राजकारणात सगळ्यांना गुंड लागतात. राजकारणाचे चित्र बदलण्याची गरज आहे. त्यांना भीती निर्माण करून राज्य करायचं आहे. आगामी महापालिका निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. त्या पार्श्वभूमीवर सध्या कबूतरखान्याचा वाद पेटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच काल दादरमध्ये जैन समुदायाकडून मृत कबुतरांच्या आत्मा आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. दादरच्या योगी सभागृहात ही प्रार्थना सभा पार पडली. मुंबईतील कबूतरखाने पुन्हा सुरू व्हावेत अशी मागणी या प्रार्थने सभेतून करण्यात आली. तसेच अनेक कबुतरे रस्त्यावर येत असून अपघातामध्ये त्यांचा मृत्यू होत असल्याचा दावा समुदायाकडून केला जात आहे. या प्रार्थने सभेच्या माध्यमातून कबुतरांच्या रक्षणासाठी आणि त्यांच्या नैसर्गिक अधिवासासाठी योग्य उपाययोजना करण्याची मागणी प्रशासनाकडे करण्यात आली आहे. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाष्य केलंय. कोथरूडमध्ये गेल्या महिन्यात झालेल्या गोळीबाराच्या घटनेनंतर पुणे शहरातील राजकारण चांगलंच तापलं आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. चंद्रकांत पाटील हे गुन्हेगारी टोळ्यांना, विशेषतः निलेश घायवळ टोळीतील आरोपींना सहकार्य करत असल्याचा थेट आरोप रवींद्र धंगेकरांनी केला आहे. गेल्या आठवड्याभरापासून या आरोपाच्या फैरी सुरू झाल्या आहेत. आता या प्रकरणी रवींद्र धंगेकरांनी भाष्य केलं आहे. राज्यातील पुढील काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुका महायुती म्हणूनच लढवल्या जाणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. आज भाजपची पश्चिम विभाग आढावा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेचा आढावा घेण्यात आला. या बैठकीसंदर्भात माहिती देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठं वक्तव्य केलं आहे.
राज्यातील शेतकरी अतिवृष्टीमुळे संकटात सापडला आहे. शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आज छत्रपती संभाजीनगरमध्ये हंबरडा मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे उपस्थित होते. या मोर्चात उद्धव ठाकरे यांनी जोरदार भाषण केले. तसेच सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा करावे असे आवाहन केले. अशातच आता उद्धव ठाकरे यांच्या या हंबरडा मोर्चावर मंत्री संजय शिरसाट यांनी टीका केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री आणि शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी आढावा बैठका सुरू केल्या आहेत. चेंबूर येथील अशा बैठकीला संबोधन करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. उद्धव ठाकरे निवडणुकीसाठी कोणालाही सोबत घेतील, उद्या पाकिस्तानलाही सोबत घेतील अशी टीका शिंदे यांनी ठाकरे यांच्यावर केली आहे. निलेश घायवळ प्रकरण आणि त्याचा बंधू सचिन घायवळला दिलेल्या शस्त्र परवान्यावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. त्यावर अजित पवार बोलले होते. यामध्ये मी स्वतः सीपीना सांगितलेलं आहे, कोण कुठल्या गटाचा, पक्षाचा, कोणाच्या जवळचा कार्यकर्ता, कोणाबरोबर फोटो आहे, असलं काही पाहू नका. जर चूक असेल, जर कोणी कायदा हातात घेत असेल, नियमांची पायमल्ली करत असेल तर कारवाई करा. जरी काहींनी शिफारस केली असली तरी इथल्या सीपींनी त्यांना शस्त्र परवाना दिलेला नाही असं मला आयुक्तांनी सांगितलं आहे, असं अजित पवार म्हणाले. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील विकासासाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या पडळसरे प्रकल्पाच्या कामासंदर्भात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अनिल पाटील यांनी महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या योगदानाबद्दल मोठे विधान केले आहे. खानदेश शिक्षण मंडळाच्या विकास कामांच्या उद्घाटन समारंभात बोलताना त्यांनी पडळसरे प्रकल्पाबद्दल भाष्य केले. या पडळसरे प्रकल्पाला निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल भाष्य केले. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा उल्लेख पैसे देणारे अजितदादा असा केला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनला मोठा धक्का देत तब्बल शंभर टक्के टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतला. यावेळी डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर काही आरोपही केली. अमेरिकेने लावलेल्या टॅरिफनंतर चीन मैदानात उतरलाय. त्यांनी अमेरिकेवर थेट टीका देखील केली. चीनच्या अर्थ मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी अमेरिकेने लावलेल्या टॅरिफबद्दल बोलताना म्हटले की, मुळात म्हणजे चीनला लढायचे नाहीये, मात्र चीन युद्धाला घाबरत देखील नाही. आवश्यक असेल तर चीन मोठी कारवाई देखील करेल. चीनकडून एक प्रकारे हा अमेरिकेला मोठा इशारा देण्यात आला. अमेरिकेने चीनवर लावलेल्या टॅरिफमुळे भविष्यात मोठ्या घडामोडी घडण्याचे दाट संकेत आहेत. असंख्य मुस्लिम महिला घराबाहेर पडताना सर्वात आधी बुरखा घालतात, पण जगात अनेक मुस्लिम देश आहेत जिथे महिलांसाठी नियम वेगळे आहेत. अनेक देशांमध्ये महिलांनी बुरखा घालणं गरजेचं आहे, पण काही देशांमध्ये बुरख्यावर बंदी घालण्यात आली आहे. आता इटली या देशात देखील बुरख्यावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे. मेलोनी सरकारने इस्लामिक फुटीरतावाद संपवण्यासाठी हा निर्णय घेतला आहे. हे विधेयक लागू झाल्यानंतर देशात बुरखा घालण्यावर बंदी घातली जाईल. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.